आपण जो विचार करतो तो विचार तळहातांच्या माध्यमातून प्रक्षेपित होत असतो. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला, लहान व्यक्तीला जेव्हा आशीर्वाद देतो त्यावेळेला डोक्यावर हात ठेवतो. आपण हात ठेवताना असाच ठेवतो, तळहात त्याच्या डोक्यावरती स्पर्श करतो, आपण असा हात ठेवत नाही का? नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हीलर कसं बनायचं या विषयीचा कोर्स आणि ह्या विषयाची व्हिडिओ सिरीज, आणि या माध्यमातून आपण अनेक लोकांशी जोडल्या जात आहोत आणि अनेकांचे खूप छान उत्तर देखील येत आहेत, कमेंट देखील येत आहेत की आम्हाला खूप छान फरक पडलेला आहे म्हणून. आणि ते पाहिल्यानंतर एक गोष्ट नक्कीच जाणवते की आपण जे काही करतो आहे यामध्ये आपल्याला आनंद मिळाला, त्याविषयी आपल्याला माहिती मिळाली तर ते काम 100% यशस्वी होत असतं. सप्तचक्र हीलर ही एक खूप वास्ट, खूप मोठी कन्सेप्ट आहे किंवा ही एक मोठी थेरपी आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण त्याकडे पाहत नाही व्यवस्थित किंवा त्याचा विचार करत नाही किंवा ती आपल्यापर्यंत येण्यासाठी काही कालावधी जावा लागतो. पण जेव्हा आपण ती थेरपी जी आहे किंवा सप्तचक्र साधना जी आहे, मेडिटेशन जे आहे, जर आपण ते मनापासून केलं तर त्याच्या माध्यमातून अनेकांना आणि आपल्याला फरक नक्की पडतो. विशेष करून तो आपल्या शारीरिक आजारांवर त्याचा फरक पडतो. पण एवढंच नाही आहे, आपल्याला जर काही संसारिक किंवा भौतिक काही अडचणी असतील त्याच्यावर देखील फरक पडू शकतो, कारण की सप्तचक्र आपल्या शरीरामध्ये आहेत आणि तेच आपल्याला समृद्धी देत असतात, तेच आपल्याला संपत्ती देत असतात, तेच आपल्याला आरोग्य देत असतात आणि तेच आपले ज्या काही अडचणी आहेत त्या दूर देखील करत असतात. मोठा विषय आहे, अनेकांना सप्तचक्र हीलर बनायचं आहे. मी या व्हिडिओच्या सुरुवातीला एक सांगेल की तुमच्यापैकी किती जण आहेत की जे सप्तचक्र साधना किंवा हे सप्तचक्र हीलर जो आहे हा कोर्स करण्यासाठी उत्सुक आहेत. मला फक्त एकदा कमेंटमध्ये मी किंवा I am किंवा हो मी उत्सुक आहे असं काहीतरी लिहून पाठवा, म्हणजे आम्हाला देखील अंदाज येईल की किती जण आपण सर्वजण जोडले जाणार आहोत एकमेकांबरोबर. कारण की सप्तचक्र हीलर बनण्यासाठी आपल्याला ज्या काही गोष्टी लागणार आहेत किंवा जे काही आपल्याला माहिती ज्ञान लागणार आहे ते सगळं देण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहोत. एवढंच नाही तर अनेक जण जे आहेत ते जोडल्या गेले आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ते देखील व्हॉट्सॲप करतात. जसं शक्य आहे तसं त्यांच्याही प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. पण आत्ता तुम्हाला लिहून पाठवायचं आहे की मी उत्सुक आहे म्हणून, कारण की बघा की याच्या माध्यमातून आपण स्वतःचे अनेक समस्या सोडवणार आहोत, स्वतःचे आजार काय असतील ते आपण कमी करणार आहोत, ते बरे करणार आहोत. त्याचबरोबर आपण घरामधल्या किंवा इतरांचे आजार देखील बरे करणार आहोत. कारण की हीलर किंवा सप्तचक्र हीलर किंवा मेडिटेशन हीलर किंवा मग रेकी हीलर याविषयी खूप जास्त जनजागृती अनेक लोकांमध्ये आहे.
आणि भारतापेक्षा जास्त बाहेर लोकं, म्हणजे भारताबाहेर जी लोकं आहेत ती खूप जास्त याचा विचार करतात. आणि एवढंच नाही तर अनेक लोकांना असं वाटतं की मी डॉक्टरी इलाजाबरोबर जर हे इलाज केले तर मला लवकर फरक पडणार आहे. तर आजपासून आपण हीलर कसं बनायचं याविषयी माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला सर्वात अगोदर सप्तचक्र हीलर बनण्यासाठी आपले आधीचे सगळे व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायचे आहेत, कारण की त्याच्यामध्ये ज्या कन्सेप्ट सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला इथून पुढे त्याची लिंक लागत जाणार आहे यासाठी. तर आजपासून तुम्ही ते व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायला सुरुवात करा. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले असतील तर आज जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ते तुम्ही घरी अप्लाय करायला सुरुवात करा, प्रत्येकाने करा. याच्या माध्यमातून आपण हीलर जे बनणार आहोत यासाठी आपल्याला खूप सोपं होऊन जाणार आहे आणि मग आपण सप्तचक्र हीलर बनून आपण स्वतःबरोबर इतरांना देखील आनंद देणार आहोत, इतरांचा देखील आजार आपण बरा करू शकणार आहोत. तर हीलर काय करतो की एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जी काही एनर्जी आहे, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आहे, ती एनर्जी रिमूव्ह करतो, म्हणजे काढून टाकतो आणि मग तो त्या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती एस्टॅब्लिश करत असतो. तर त्याची निगेटिव्हिटी जी आहे ती रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की त्या व्यक्तीशी आपल्याला सर्वात अगोदर संवाद साधायचा आहे की नक्की त्रास काय आहे, किंवा तुला कोणत्या प्रकारची भीती वाटते का, किंवा तुला जो त्रास आहे हा किती वर्षापासून त्रास आहे, आणि मग तुम्हाला जाणून घ्यायचं आहे त्याची संपूर्ण जे काही हिस्ट्री असेल त्याबद्दल, आणि मग त्या व्यक्तीला तुम्हाला हील करायचं आहे. इतरांना हील कसं केलं जातं हे आपण पाहणार आहोतच, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःला कसं हील करायचं हे आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला हीलर बनण्यासाठी एक गोष्टीची गरज असते, ते म्हणजे आपले तळहात. कारण की आपण तळहात त्या व्यक्तीच्या त्या चक्रांवरती ठेवतो किंवा त्या व्यक्तीच्या डोक्यावरती ठेवतो किंवा त्या व्यक्तीचा जो भाग दुखत असतो त्याच्यावरती ठेवतो आणि आपण तळहाताच्या माध्यमातून त्याला एनर्जी देत असतो, त्याला ऊर्जा देत असतो, त्याचा आजार बरा करत असतो. यासाठी आपल्याला आपले तळहात जे आहेत ते स्ट्रॉंग असणं, पॉवरफुल असणं गरजेचं आहे. कारण की आपण जो विचार करतो तो विचार तळहातांच्या माध्यमातून प्रक्षेपित होत असतो. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला, लहान व्यक्तीला जेव्हा आशीर्वाद देतो त्यावेळेला डोक्यावर हात ठेवतो, आपण हात ठेवताना असाच ठेवतो, तळहात त्याच्या डोक्यावरती स्पर्श करतो, आपण असा हात ठेवत नाही. का? कारण आपण जे विचार करतो ते विचार तळहाताच्या माध्यमातून प्रक्षेपित होत असतात. आणि हे प्रक्षेपण जे आहे किंवा ट्रान्सफर जे आहे याच्यामध्ये अडथळा येऊ नये कोणत्याही प्रकारचा, यासाठी आपल्या तळहातावरती एकही केस नाही आहे किंवा एकही डिस्ट्रॅक्शन नाही आहे. आपल्या प्रत्येकाचे तळहात एकदम क्लीन असतात.
तर यासाठी आपल्याला आपल्या तळहातांची काळजी घेणं गरजेचं आहे. फक्त आपण त्या व्यक्तीला तळहातांच्या माध्यमातून हील करू शकतो का, असं नाही आहे, तर आपण त्याला आपल्या मानसमधून देखील म्हणजे मनातून देखील आपण फक्त चिंतन करून देखील त्याला हील करू शकतो. त्याचाही व्हिडिओ आपण नंतर बनवणार आहोत. आज आपल्याला काय करायचं आहे की तळहात जे आपले आहेत ना, ते तळहात कशा प्रकारे हिलिंगसाठी उपयुक्त होतील याचा विचार करायचा आहे. तर दररोज आपल्याला 5 मिनटं तळहात जे आहेत ते जाडं मीठ असतं ना, रो सॉल्ट, ते जाडं मीठ जे आहे ते जाडं मीठ पाण्यामध्ये टाकायचं आहे, चांगलं ढवळायचं आहे आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून ठेवायचे आहेत. आणि हात बुडवून ठेवल्यानंतर असं इमॅजिन करायचं का आपल्या तळहातामधून जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती पूर्णपणे निघून चाललेली आहे. आपल्या तळहातातून जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती पूर्णपणे निघून चाललेली आहे असं इमॅजिन करायचं आहे. त्यानंतर हात बाहेर काढायचा, तळहातांना तळहात जे थोडे घासून घ्यायचे, हात स्वच्छ करायचे आणि हाताकडे पाहत तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे. समजा तुमची गणपती इष्टदेवता आहे तर त्या हातांकडे पाहत ओम गं गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हे तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा लहानपणापासून कराग्रे वसते लक्ष्मीचे मंत्र आहे तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्याच्यामुळे होतं असं की आपले तळहात जे आहे ह्या तळहातांचं, आपल्या डोळ्याचं, तळहातांचं, आपल्या मनाचं एकरूपपणा याच्यामध्ये साधला जात असतो. कारण की रेकी किंवा हिलर बनण्यासाठी तळहात खूप जास्त चांगली भूमिका वठवत असतात, कारण की तळहातांच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तीला एनर्जी देत असतो. बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेच कमेंट नका करू की मला नाही समजलं म्हणून. तुम्ही हा व्हिडिओ 2दा, 3दा, 4 वेळेला पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं असतात. किंवा मला जेव्हा कमेंट येतात ना तेव्हा मी ते सांगतो का ह्या व्हिडिओमध्येच उत्तर आहे, तुम्ही ते शोधा, किंवा मागच्या पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये उत्तर नक्की तुम्हाला सापडणार आहे. कारण की हा विषय आपण आत्ता बोललो तो आत्तापुरता मर्यादित नाही आहे, अजून 1-2 व्हिडिओमध्ये हाच विषय आपल्याला परत एकदा आपल्याला समजणार आहे किंवा मी सांगणार आहे. तर असं करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे ह्या युनिव्हर्सची, ह्या विश्वाची, ह्या निसर्गाची, आपल्या कुळदेवीची, आपल्या आईवडिलांची, का त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला हे ज्ञान आता प्राप्त झालेलं आहे. आणि त्याचबरोबर दररोज जे सप्तचक्र साधना तुम्हाला सांगितलेली आहे ती किमान 3 वेळेला करायची आहे. त्याच्या माध्यमातून आपले सप्तचक्र ॲक्टिव्ह होणार आहेत. आणि सप्तचक्रांचं आणि आपल्या हाताचं एकदा कनेक्शन झालं तर आपण चांगले हीलर बनू शकतो. या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी आम्ही खूप दिवस खूप ठिकाणी फिरलेलो आहे, खूप कोर्सेस केलेले आहेत, कुठे कुठे गेलो असेल याचा खरंच अंदाज नाही आहे. कधीतरी मी तो प्रवास सांगेल तुम्हाला, खूप इंटरेस्टिंग प्रवास आहे. पण ह्या गोष्टी आपल्याला आज शिकायला मिळत आहेत, तर तुम्ही आज प्रत्येक गोष्ट शिकून घ्या. बघा, मूल आजारी असेल तर आपण डोक्यावर हात ठेवतो, मुलाला लागलं असेल तर समजा गुडघ्याला लागलं असेल तर गुडघ्यावर त्याचा आपण हात फिरवतो, त्याला कफ झाला असेल तर आपण छातीवरून आपण त्याच्या पाठीवरून हात फिरवतो, त्याला उलटी होत असेल तर आपण पाठीवरून हात फिरवतो. हे काय करतो आपण? हे एका अर्थाने हीलच करतो आहे त्या व्यक्तीला. पण हे हिलिंग जेव्हा मोठ्या प्रमाणात केलं जातं किंवा इतरांसाठी केलं जातं तेव्हा आपल्याला तितकीच तयारी असणं गरजेचं असतं. हे हिलिंगचे कोर्सेस जे आहेत हे अनेक ठिकाणी शिकवले जातात, आम्ही देखील शिकवतो. पण या माध्यमातून आपण हे सगळे कोर्सेस जे आहे देवाच्या आदेशानुसार किंवा मला असं वाटतं की प्रत्येकाने चांगलं हिलर बनावं आणि घरामध्ये जे काही छोटे मोठे आजार असतील किंवा जो काही त्रास असेल तो काढून टाकावा, यासाठी आपण ही हिलिंग प्रोसेस करतो आहे, हे शिकत आहोत आणि याच्या माध्यमातून तुम्ही चांगले हिलर बनणार आहात. मग तुम्ही ह्या 2-3 गोष्टी दररोज करायच्या आहेत. पहिली गोष्ट मी सांगितल्याप्रमाणे का मिठाच्या पाण्यामध्ये तुम्हाला हात बुडवून बसायचा आहे. त्यानंतर तळहाताकडे पाहत आपल्याला आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे. किती वेळ करायचं? अगदी 1 मिनिटं करा, 2 मिनिटं करा, 3 मिनिटं करा, जेवढं शक्य तेवढं तुम्ही करा. आपल्या तळहातांशी तुम्ही चर्चा करा, आपल्या तळहातांशी तुम्ही बोलायला सुरुवात करा. त्यानंतर तुम्हाला कमीत कमी 3 वेळेला सप्तचक्रचं आहे मेडिटेशन करायचं आहे. करताना किती वेळ? अगदी एकदा एकदा केलं तरी चालेल, म्हणजे एक मंत्र जो आहे तो 3 वेळेला म्हटला तरी चालेल, 10 मिनिटांमध्ये होऊन जातं. या गोष्टी करायच्या आणि त्यानंतर मग आपण पुढच्या स्टेप्सकडे जातो आणि ती स्टेप असते का आपण इतरांना हील कसं करायचं किंवा स्वतःला हील कसं करायचं. इतरांना हील करण्याच्या अगोदर स्वतःला हील कसं करायचं हे आपल्याला पाहायचं आहे. पण आजपासून तुम्ही ही प्रोसेस करायला सुरुवात करा. स्वतःला हील कसं करायचं आणि अजून आपल्याला स्वतःच्या सप्तचक्रांची शुद्धी कशी करायची याविषयी व्हिडिओ आपण बनवणार आहोत. पुढच्या 5 ते 6 व्हिडिओमध्ये आपला कोर्स जो आहे तो पूर्ण होईल आणि मग तुम्हाला प्रश्न विचारले जातील, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्या आणि तुम्हाला मिळणार आहे सप्तचक्र हीलर सर्टिफिकेट. आणि याच्या माध्यमातून तुम्ही इतरांचं देखील खूप छान भलं करणार आहात. कसं करणार आहात, कसं होणार आहे, कसं करायचं आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच, पण आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की व्हिडिओची साईज मोठी होते, पण ही कन्सेप्ट इतकी मोठी आहे की ती समजून सांगणं 10-15 मिनिटांमध्ये हे खरं शक्य होत नाही. आणि त्याच्यामध्ये मला दोनदा तीनदा त्या गोष्टी समजून सांगाव्या लागतात, कारण की आम्हाला पण आमच्या गुरुजींनी एक एक गोष्ट अशीच 5-5 6-6 वेळा समजून सांगितलेली होती.
आणि ती अनेकांकडून समजून घेतल्यामुळे आत्ता ती गोष्ट थोडीशी क्लिअर झालेली आहे. त्यामुळे जर वाक्यांचं किंवा त्या उपायांचं रिपिटेशन होत असेल तर तुम्ही सांभाळून घ्या आणि खरंच होतंय का हे सांगा, कारण की ती गोष्ट आपल्या कॉन्शियस माइंडमध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये, सुपर कॉन्शियस माइंडमध्ये फिट बसली पाहिजे. यासाठी थोडा व्हिडिओची साईज मोठी झाली तरी ॲडजस्ट करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आज जो उपाय सांगितलेला आहे तो आजपासून उद्यापासूनच तुम्ही सुरू करा. त्यानंतर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. आत्ता तुम्ही होणार आहात सप्तचक्र हीलर. त्यामुळे तुमच्या सर्वांना शुभेच्छा आणि खूप छान प्रॅक्टिस करा एवढंच सांगेल आणि थांबतो. धन्यवाद.